लुळे रोडला. ओ my God, पाणी आता काय रामनवमीचा सण आला हो आला.
काय
वारं बघ की कसलं आहे.
नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरं आणि माझे व्हिडिओ बघत राहा तुम्ही. मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करताय. तर आता मी इलेला असं हेऱ्यामध्ये हेऱ्यामध्ये येण्यामागे पण कमेंटच, कारण सध्या कसं झाला, कमेंट जो करीत ना ते व्हिडिओ मी करतोय, म्हणजे जो मला आवडत ना कमेंट तो व्हिडिओ, तर नेक्स्ट व्हिडिओ तुमचं कमेंट असू शकता, तर तुम्ही पण कमेंट करा. तर बघू शकता त्या भावासाठी आपण हेरे धरण डॅमवर इलेलो असो, पाटबंधारा आहे बघू शकता, भारी हा. पाणी बघू शकतात इतको हा. तर ह्या त्यांचा ओव्हरफ्लो जे ना जाता ते होतो. आणि मागचा व्हिडिओ फाटवाडी डॅमचा होतो, तो पण खूप जणांना आवडलो हा. तर फाटवाडी डॅम पण कमेंटनुसारच होतो, एका भावानं कमेंट केल्यान आणि तो माका भेटलेलो पण त्यांनी म्हटलेलं की फाटवाडी डॅमचा व्हिडिओ कर, आवडेल लोकांना, तर आवडलोच तो. बघू शकता धरण. आणि मी धरणार भाऊ इलो माझो दीपक आणि मामा दीपक गाडी धुतात त्यासाठी जाऊयात चला, आणि धरण पण तुमका दाखवूया चला. तर मंडळी आता करूया जरा फोटोशूट. मॉडेल बघू शकतात आमचा क्यूट हा. तर मंडळी त्यांचा त्यासाठी फोटोशूट चालू आहे, तोपर्यंत आपण असं फिराया आज धरणातो पाणी दाखवूया तुमका. बघू शकता फोटोशूट. आणि जाऊया जरा वर जाऊया थोडा, मस्तच आहे. तर मंडळी फिरत फिरत मी थोडं वरती येईल आहे आणि शिवा असा त्यांचा येऊचो रस्तो यासाठी बघू शकतात, यांना असं येऊचा. आणि बघू शकतात आत्ता मोठा दिसता आहे ना, बघू शकतात कसं पाणी साठवा. आणि त्यासाठी ना ह्या म्हणजे हेरे खळणेकरवाडी तू माळी म्हणजे जांभरे चंदगड रोड आहे ना, त्या रस्त्यात तो जॉईन होता, त्या साईडनं पण पूर्ण धरणच जाईपर्यंत अर्ध्या दगत जाईपर्यंत धरणच दिसता, असं पाणी लागलेला त्या रस्त्याच्या बाजून. आणि आता वाय धरण दिसता, तर दाखवते तुमका.
ते पुढचे सगळे माझ्याकडे आहे. जास्त.
तर मंडळी असंच पुढे जाऊया चलत चलत आपण, आणि मस्त वाटतं, वारा बिरा भारी सुटला. आणि ह्या ना हेरा गाव दिसता तुमका, हेरे गावासाठी दाखवतो तुमका, थांबा. तर चला जाऊया पुढे. तर म्हणजे या बघू शकतात हेरे गाव हा, आणि त्यांची पाण्याची टाकी, टावर वगैरे. तर मंडळी बघू शकतात कितक्या लांब आहे आणि आता बघा हे ना किती दिसता पाणी. आणि ह्या साईडीक सगळी शेती हा. तर मंडळी यांचा फोटोशूट चालू आहे. आणि ह्यासाठी बघू शकतात त्यांचा पाणी किती असा त्याचा मार्जिन हा. आणि ह्या एक ब्रिज सारखा हा. मस्त आहे ना धरण. तर मंडळी धरणाकडनं आम्ही जाऊन आलेलो होतो. इतक्या पण काय मोठा ना धरण, पण भारी हा, मस्त वाटला. आणि चला तर मग जाऊया आता. आणि हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत.